नमस्कार.
नमस्कार.
अ, असं म्हटलं जातं की शेतकरी हा अ, आद्य संशोधक आहे किंवा आद्य इंजिनियर आहे. तो त्याच्या शेतामध्ये अ, वेगवेगळे प्रयोग करत असतो. त्यातूनच बऱ्यापैकी संशोधन झालं आणि आजची शेतीतली प्रगती पाहतोय आपण. औद्योगिक किंवा इतर शोध लागण्यापूर्वी ही शेतीतले शोध लागले होते. सोबतच अ, शेतकरी अ, एखादं पीक लागवड करताना किंवा अ, निवड वाण निवडताना बऱ्याचदा मोघम माहितीवर निवडलेले असतात. पण आज आपल्यासोबत अ, श्री अरुण अ, नांगरे काका आहेत, जे पीक मोठ्या प्रमाणात लागवड करण्याऐवजी त्याचे डेमो छोट्या प्रमाणात अगदी शंभर झाडं किंवा शंभर रोपं, दोनशे रोपं अशा पद्धतीने करतात. तर सध्या आपण जिथं उभा आहोत तिथं किमान ह्या प्लॉटमध्ये दहा ते बारा प्रकारचे वेगवेगळ्या व्हरायटी किंवा पिकांचे वाण त्याने अ, प्रायोगिक अ, स्वरूपात लागवड केलेली आहे. तर नांगरे काका, आम्हाला अ, एक एक प्र तुम्ही जे केले त्याचे संख्या सांगा आणि अ, याचं वाण अ, वाणाचं नाव सांगा, जातीचं नाव सांगा.
हो. ही ही लवंगी मिरची आहे बरं का.
अच्छा,
हो हो, ही आपली घरगुती जुन्यातली.
जुन्यातली मिरची. हां
हो हो हो. आणि ही मिरची ही फायटर मिरची आहे ही सागर सागर सीडचे वाणी.
हां, तिचं वाण. हां हां,
वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य पण सांगा त्याचं.
ही मिरची आता याला हॉटेलला चालते ना ही मिरची.
हां हां, तळून किंवा ते खाण्यास.
हा तळून, हा हा त्या त्यामध्ये खाण्यासाठी योग्य मिरची आहे.
हां हां,
आणि त्याच्यानंतर पुढं
चला पुढे.
पुढं शिमला मिरची आहे पुढं दोन दोन बे हा दोन दोन लाईन शिमलाच्या आहेत.
दोन लाईन त्या शिमला मिरचीच्या आहेत. थोडं हे करा.
ते पण आपण नेहमी नेहमीच असते आपल्याकडे शिमला, वर्षभर तळून नाही देत, घरी खायला बी आणि राहिलेली.
हां हां, शिमला मिरची अं, म्हणजे वाण कोणता आहे याचा?
हो हो, इंडस अकरा आहे, इंडस सीडचा आहे. हो हो, इंडस सीडचा अकरा नंबर आहे.
इंडस्ट्रीचा अकरा. अच्छा, आणि त्याच्या पलीकडं?
हो हो. त्याच्या पलीकडे ते ह्या हे दोन्ही पण त्याचे.
अच्छा
हो. आता हे हे लावलं होतं आपण बिजली.
अच्छा,
हो. त्याच्यानंतर हा टोमॅटो आहे,
टोमॅटो
सेमिनन सीडचा टोमॅटो आहे का.
सेमिनारचं.
हो हो हो, एकच नंबर टोमॅटो आहे, लय वान भारी. बघा माल याला काय माल.
हो,
इथं सात आठ कॅरेट निघतात एका तोड्याला.
किती झाडं असतील हे साधारण?
आज हे शंभरच होती.
शंभर झाडं आहेत.
हो, शंभरच झाड आहेत.
आणि आता ह्या बाजूला जो दिसतोय तो
हा हा बाजूला दिसतोय हा सागर सीडचा झेंडू आहे.
झेंडू. अच्छा, तिथपर्यंत.
तो तो समोर दिसतो तो तो ओक्कल सीडचा आंबर म्हणून आहे.
हां,
हा आंबर आहे बरं का. हा हा ही आंबर व्हरायटी आहे.
हा, ही आंबर व्हरायटी.
ही महाविष्णू आहे.
हां, आणि ही
ही प्रिसिजन शेडची. हा, हे तिन्ही पण.
तिन्ही पण
हो हो
बरं आहे. प्रत्येक असं वेगळं दिसलं पाहिजे असं हे करा.
हो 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 ही महाविष्णू आहे. ती अस्टर आहे. अजून दोन वाण गावामध्ये उतरलेले आहेत झेंडूचे.
आणि ती मिरची पलीकडची
ती लवंगीची, पण ती नंतर लागवड केली फक्त.
न उशिरा लागवड केलेली आहे.
हो, उसर लागवड केली.
तर आपण जर पाहिलं असेल इथं तर किमान चार ते पाच प्रकारचा झेंडू ट्रायल बेसवर त्यांनी लावलेला आहे.
सोड सोड.
म्हणजे वेगवेगळ्या कंपन्या त्यांच्याकडे येऊन त्यांना डेमो घेण्यासाठी रोपं देतात किंवा आग्रही असतात. त्याच्यातून मग यांना नागरिकांना कळतं की बा पुढच्या वर्षी किंवा येणाऱ्या हंगामात आपल्याला ते वाण कसा निवडायचा आहे की नाही निवडायचा आहे.
काय करायचं?
म्हणजे ज्याला आपण म्हणतो आधी केले मग सांगितले, तसं ते आधी स्वतः परीक्षण करतात त्या वाणाचं. त्यांच्या कसोटीवर जर ते उतरलं तरच ते लागवडीसाठी निवडतात आणि त्याची लागवड करतात.
हो, तरच ते हा लागवड लागवड योग्य.
खऱ्या म्हणजे यशस्वी शेतीचं हे पण एक सूत्र आहे की आपण प्रयोग करून पाहिले पाहिजेत, परीक्षण केलं पाहिजे. अगदी संत तुकाराम पण म्हणतात की मंथोनी नवनीता तैसे घे अनंतात. म्हणजे आपण त्या विषयाची घुसळण केली पाहिजे. देवा म्हणजे ईश्वराला सुद्धा आपण डोळे झाकून स्वीकारू नाही तर मग ही शेती मग तिथं आपण डोळसपणे केली पाहिजे. धन्यवाद.